नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, neet UG 2025च्या निकाल संदर्भाने मद्रास न्यायालयामध्ये काय निर्णय झाला त्या संदर्भाने आपण या व्हिडिओमार्फत थोडक्यात माहिती घेणार आहोत. तसेच कोर्टाने काय सांगितले आहे व neet UG 2025चे निकाल किती जूनपर्यंत डिक्लेअर होऊ शकतात ही देखील माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, 4 मे 2025 रोजी झालेल्या neet UG परीक्षेदरम्यान चेन्नईमधील काही केंद्रावर वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे ही जी काही केस होती ती कोर्टात गेलेली होती व 13 विद्यार्थ्यांनी कोर्टात याचिका दाखल केलेली होती. जे काही यामध्ये सुनावण्या झाल्या होत्या त्याची अंतिम सुनावणी आज म्हणजेच 6 जून 2025 रोजी झालेली आहे व मद्रास न्यायालयाने ही जी काही याचिका आहे ही याचिका फेटाळली असून आता लवकरच neet UG 2025चे निकाल जाहीर करण्यात येतील व neet UG 2025 निकाल लागण्याचा जो काही मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे. जर आपण neet UG 2025च्या निकालाची ऑफिशियल डेट पाहिली तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जी काही रिझल्ट डेट आहे ती आहे 15 जून 2025. परंतु लवकरच आता जे काही neet UG 2025चे निकाल आहेत ते जाहीर करण्यात येतील. ही जी काही 15 जून 2025 ही तारीख आहे ही टेंटेटिव्ह डेट आहे. या तारखेच्या अगोदरच म्हणजेच साधारण 7 जून ते 10 जून या दरम्यान कधीही neet UG 2025चे निकाल डिक्लेअर होऊ शकतात. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये बालाजी एज्युकेअरची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. पेड काउन्सिलिंगमध्ये MBBS, BDS तसेच जे काही इतर कोर्सेस आहेत BMS, BHMS, BUMS, physiotherapy, BASLP, BP&O तसेच BSc nursing या सर्व कोर्सेसची काउन्सिलिंग करून विद्यार्थ्याच्या स्कोअरनुसार योग्य त्या कोर्समध्ये विद्यार्थ्याचं ॲडमिशन मार्गी लावलं जातं. जर तुम्हाला यावर्षी या कोर्सेसपैकी कोणताही कोर्स करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या.
तुमचा जो काही स्कोअर आहे व आता येणारा ऑल इंडिया रँक आहे, त्यानुसार योग्य त्या कोर्समध्ये आणि कॉलेजमध्ये ॲडमिशन मार्गी लावून देण्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. तरी ज्याही विद्यार्थ्यांना या सर्व कोर्सेससाठी पेड काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा आहे, या विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे Balaji Educareचे नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून पेड काउन्सिलिंग संदर्भाने तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता.